श्लोक 24वा. योऽन्तः सुखोऽन्तरारामस्तथान्तर्ज्योतिरेव यः स योगी ब्रह्मनिर्वाणं ब्रह्मभूतोऽधिगच्छति. अर्थ, ज्याला अंतरातून सुख प्राप्त होते, ज्याच्या अंतःकरणात शांती असते, तसेच ज्याच्या अंतरात ज्ञानाचा प्रकाश झाला आहे, तो योगी स्वतः ब्रह्मरूप होऊन ब्रह्माची शांती मिळवतो. विवरण. मागील श्लोकात योग्याची आणखी एक व्याख्या सांगितली आहे की जो कामक्रोधांचा वेग सहन करतो तो योगी. अशा योग्यांचे अंतःकरणातच शांती असते व तेथे ज्ञानाचा प्रकाशही होतो. असा योगी स्वतः ब्रह्मरूप होऊन ब्रह्माची शांती मिळवतो, असे या श्लोकात भगवंत सांगत आहेत. अंतःसुख आतमध्ये म्हणजे परमात्म्यातच सुख प्राप्त होते. जसे हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू. आपल्यामध्येच असलेल्या या अंतःसुखाकडे सामान्य माणूस नेहमीच दुर्लक्ष करतो. मग त्याचे लक्ष तरी असते कुठे, तर ते असते विषयांवर. प्रापंचिक व अज्ञानी माणूस विषय सुखांनाच म्हणजेच बाह्य वस्तूंच्या उपभोगात सुख शोधत असतात. त्यासाठी ते अनेक लोकांवर, घटनांवर आणि वस्तूंवर अवलंबून राहतात. खरे तर पराधीनतेत सुख नाही. मात्र जो योगी आहे, ज्याने कामक्रोधांवर मात केली आहे, ते आतूनच आनंदी असतात. कोणत्याही बाह्य गोष्टीवर त्यांचे सुख अवलंबून नसते. अगदी लहान मुले जशी नेहमी आनंदी असतात, ती स्वतःचीच हसतात, त्यांना कोणत्याही बाह्य गोष्टीची गरज नसते. ज्याप्रमाणे सुखी माणसाचा अंगरखा शोधायला जेव्हा राजा आपल्या सेवकांना सांगतो, तेव्हा ज्यांच्याकडे अनेक उंची, तलम, रेशमी अशी वस्त्रे आहेत, ते कोणीही सुखी नाहीत याचा शोध राजाला लागतो. आणि सरते शेवटी ज्याचे अंगावर अंगरखाच नाही अशा रानातील एका लाकूड तोड्याचा शोध लागतो आणि तेव्हा त्याच्या लक्षात येतं की ज्याच्याजवळ अंगरखाच नाहीये तो मात्र अत्यंत सुखी आहे. म्हणजेच सुख बाह्य गोष्टीवर अवलंबून नाही, ते माणसाचे मनावर अवलंबून आहे. याच संदर्भात गोंदवलेकर महाराज सांगतात की पाडवा, दसरा, दिवाळी असे कोणतेही सण खरं तर रोजच्याप्रमाणेच तो दिवस असतो.
पण आपल्या मनात मात्र आज पाडवा आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, आज आनंद साजरा करूया, म्हणजे आपल्याला काहीतरी आपण निमित्त शोधतो आणि आनंद साजरा करतो, म्हणजे ह्याच्यात थोडी कृत्रिमता येते. आज मन प्रसन्न ठेवूया, भांडण नको, वादविवाद नको असे म्हणतो. आणि मग हे असे सण आपण प्रसन्न राहिल्यास रोजसुद्धा अनुभवता येतील की नाही? रोजचाच दिवस आपल्याला पाडवा का वाटू नये, दिवाळी का वाटू नये, असे महाराज विचारतात. आनंद माणसाचे अंतःकरणात असायला हवा. ते अंतसुख किंवा आनंद साधू संत योगी नित्यच उपभोगतात. अंतराराम आराम आ अधिक रम म्हणजे रम म्हणजे रमणे, रमण्यातील आनंद म्हणजेच राम. आ म्हणजे सर्व बाजूनी, आराम म्हणजे सर्व बाजूनी आनंद मिळणे. हा आनंदसुद्धा कोणत्याही बाह्य वस्तूंनी मिळत नाही आणि मिळालाच तर तो अगदी क्षणभंगूर असतो. खरा आराम आत्म्यापासूनच मिळतो, कारण तेथे तो उत्पन्न होतो. आत आनंद नसेल तर बाह्य सुखाची साधने तापदायक वाटतात. ज्योती प्रकाश म्हणजे ज्ञान. आपण सूर्य, चंद्र, अग्नी, दिवा, वीज इत्यादी अनेक बाह्य गोष्टींवर प्रकाशासाठी अवलंबून राहतो, पण खरा प्रकाश तर आतच असतो, तो तिथूनच मिळतो. प्रकाश म्हणजेच ज्ञान, जे ज्याचे त्यानेच मिळवायला लागते, ते कोणत्याही बाह्य साधनांनी मिळवता येत नाही. गुरुसुद्धा ज्ञान कसे मिळवायचे याचे मार्गदर्शन करतात, पण ते आपल्या शिष्याला प्रत्यक्ष ते देऊ शकत नाहीत. गुरुने सांगितलेल्या मार्गावरून सतत चालत राहिल्यास ज्ञान प्राप्त होते. ते मिळवण्यासाठी स्वतःला प्रयत्न करावे लागतात. वरील तीनही गोष्टी म्हणजेच अंतःसुख, आराम व प्रकाश ज्याला आतून प्राप्त आहेत तेच खरे योगी, ते ब्रह्मभूत होतात. ब्रह्मनिर्वाण म्हणजे ब्रह्मातच विलीन होतात, असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत.